नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण iyatta athvi itihas पाठ क्रमांक बारा स्वातंत्र्यप्राप्ती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, हंगामी सरकारचे टिंबटिंब हे प्रमुख होते. उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न दोन, भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना टिंबटिंब यांनी तयार केली. उत्तर, लॉर्ड माउंटबॅटन यांनी. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक नंबर प्रश्न, बॅ जिना यांनी कोणत्या मागणीच्या आग्रहाने पुरस्कार केला? उत्तर, व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधींनी नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असावा या मागणीचा बॅ जिना यांनी आग्रहाने पुरस्कार केला. दोन नंबर प्रश्न, त्रिमंत्री योजनेत सहभागी मंत्र्यांची नावे लिहा. पॅथिक रॉलेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि ए व्ही अलेक्झांडर त्रिमंत्री योजनेत सहभागी मंत्र्यांची नावे आहेत. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, राष्ट्रीय सभेने फाळणीस मान्यता दिली. उत्तर, भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारतातील प्रमुख नेत्यांसोबत विचारविनिमय केला. त्यानंतर भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती करण्याची योजना त्यांनी तयार केली. राष्ट्रीय सभेच्या फाळणीस विरोध होता. देशाचे ऐक्य हा राष्ट्रीय सभेच्या भूमिकेचा आधार होता, परंतु मुस्लिम लीगने पाकिस्तानच्या निर्मितीचा अट्टहास धरला. त्यामुळे फाळणीशिवाय दुसरा पर्याय उरला नव्हता. म्हणून अत्यंत नाईलाजाने राष्ट्रीय सभेने फाळणीच्या निर्णयाला मान्यता दिली. प्रश्न दुसरा, हंगामी सरकारचा कारभार सुरुवातीला चालू शकला नाही. देशात हिंसाचाराचा डोंग उसळला असताना व्हाईसरॉय वेव्हेल यांनी हंगामी सरकारची स्थापना केली. पंडित जवाहरलाल नेहरू हे या सरकारचे प्रमुख होते. हंगामी सरकारमध्ये सामील न होण्याचा निर्णय सुरुवातीच्या काळात मुस्लिम लीगने घेतला होता. काही काळानंतर मुस्लिम लीग हंगामी सरकारमध्ये सामील झाले, परंतु मुस्लिम लीगच्या नेत्यांनी अडवणुकीची भूमिका घेतल्यामुळे हंगामी सरकारचा कारभार सुरळीत चालू शकला नाही. प्रश्न तिसरा, वेव्हेल योजना यशस्वी होऊ शकली नाही. जून एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड वेव्हेल यांनी एक योजना तयार केली. या योजनेत विविध तरतुदी होत्या. त्यात केंद्रीय व प्रांतिक विधिमंडळ, मुस्लिम, दलित व अल्पसंख्याकांना योग्य ते प्रतिनिधित्व देण्यात येईल. व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात हिंदू व मुस्लिम सदस्यांची संख्या समान राहील, अशा काही प्रमुख तरतुदी होत्या. या योजनेवर विचार करण्यासाठी सिमला येथे भारतातील प्रमुख राजकीय पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली होती. व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधींची नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असावा असा बॅ जिनांनी आग्रह धरला. राष्ट्रीय सभेत त्यास विरोध केला. त्यामुळे वेवेल योजना यशस्वी होऊ शकली नाही.
प्रश्न चौथा, दिलेला कालरेषेवर घटनाक्रम लिहा. पहिला आहे एकोणीसशे पंचेचाळीस भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड वेवेल यांची वेवेल योजना. त्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीस त्रिमंत्री योजना व मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती दिन पाळला. एकोणीसशे पंचेचाळीस भारतीय स्वातंत्र्याच्या कायद्यानुसार भारताला स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नथुराम गोडसे यांनी गांधींची निर्घृण हत्या केली. प्रश्न प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांची सविस्तर माहिती लिहा. एक नंबर प्रश्न, ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य देण्याच्या दृष्टीने पावले का उचलली? तर हे आहे उत्तर, लिहून घ्या. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न दोन, माउंट बॅटन योजनेविषयी माहिती लिहा. तर ही आहे माउंट बॅटन योजनेविषयी माहिती. पुढचा प्रश्न, सोळा ऑगस्ट हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचे मुस्लिम लीगने का जाहीर केले? त्याचे कोणते परिणाम झाले? त्रिमंत्री योजनेमध्ये मुस्लिम लीगने मुस्लिमांचे स्वातंत्र्य राज्य स्थापन करण्याची मागणी केली होती, परंतु मुस्लिमांचे स्वातंत्र्य राज्य स्थापन करण्याची तरतूद त्रिमंत्री योजनेत नव्हती. पाकिस्तानची मागणी पूर्ण होत नसल्याचे पाहून मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती करण्याचे ठरवले. त्यानुसार सोळा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचे मुस्लिम लीगने जाहीर केले. या दिवशी मुस्लिम लीगच्या अनुयायांनी हिंसक मार्गाचा अवलंब केला. देशामध्ये विविध ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगली झाल्या. बंगाल प्रांतात नोआखाली येथे भीषण कत्तली झाल्या.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.